तर बघा हे फटाके फोडीत. तर बघू शकता, हे बघा कसे माझ्या डोक्यात फटाके फुटीत. त्यांना खाली जागा नाही होय, मला भी वाटतंय आणि ते माझ्या डोक्यातच फटाके फोडीत होता ना. मला मग माझ्या हातात झाड दिलं, तुमच्या डोक्यात जाऊ दे बरं असा फटाकडा बघू. तर नाही का दिवाळीच्या गाबासाना मला शुभेच्छा देऊ द्या ना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना.
हं.
का सांगा ना मला ना शुभेच्छा द्या ना.
काय असं म्हणायचं, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला परिवाराला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं म्हण.
हा, आता चुकून मी चुकलं, मोबाईलवर कुठं फोडितात. अरे बघा यांना खाली जागाच नाही, माझ्या अंगावरच फोडायला लागलेत कावाचे. ती लसूण फटाका नसते का ते.
तू म्हणून दाखव ना, तू म्हण ना.
काय मी म्हणून दाखव, तुम्ही म्हणलं मी म्हणलं काय एकच आहे ना. परिवार म्हणला ना तुम्ही, माझ्याकडून व माझ्या परिवार परिवार म्हणल्यावर आले ना गावासा खाली.
माझ्याकडून व मा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून
माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना
तुम्हाला व तुमच्या परिवाराला.
तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
बस का? मोबाईलवर कुठं फोडतात? येड लागलंय काय तुम्हाला? मा मोबाईल देईन ना फुटून. मग कशी वाटली दिवाळी तुम्हाला सांगा बरं. हे काय आमचे फटाकडे ते वाजत होते बघा पिशवी. यांना काही काम नाही, माझ्या डोक्यातच फोडायला लागत बाय.
अरे मजा वाटती.
तुम्हाला तुमच्या पुढे बरं फ- हे लावते, झाड लावते. असे झाड धरले मला इथं असा फोडा आलाय बोटाला. काही सांगायचं मला म्हणतात असे रॉकेट धर, आणि मी खरंच हा म्हणते, मला काय माहिती.
<laughs>
म्हणले रॉकेट धर असं वर उडन, म्हणजे मला चांगले हात बाजून नाही निघायची होय.
धर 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 पुढं असा ठेव खाली.
तेव्हा आमची पोरगी बी चांगली फटाकडे उडी ती आपट्याव खाली. ते बघा आताच आमची दीपा दीपावली झाली. आता झालं का वाजायचं? आ
हे काय तो
ही पोरगी बघा आमची नुसतं लसूण फटाका. हॅपी दीपावली म्हण, हॅपी दिवाळी म्हण. बघा ती तिला दुसरं काय नाही, सुरसुऱ्याचं बी तिला लय भे वाटतंय, त्यामुळे ती लसूण फटाका.
हो थांब इकडे तिकडे बघ,
हे दोघं बी यांना बी लय भे वाटतंय. दुसरं त्यांना मला सुतळी बाम ते तेव्हा कसे फटाके फेकले.
तिकडे तिकडे तिकडे. हा थांब.
गाडी येतात, गाडीवाला एखादा येईन तिथं आला की टणकन उडून पडल. हा, रस्ते रस्त्याच्या कडेने गाड्या वाजत म्हणलं एखाद्या गाडीवाले आला आणि फटाका नाही फुटला, फटकन वाजन पडायचं ते भिवून गाडीवर.
ए, ते गट्टू आता आता पेटून फेकलेलं पटापटा पटापटा गाड्या तिकडे.
हं.
तर आता जेवण झालंय, आता म्हणलं चला आता निवांत फटाके बिटाके उडू. हे बघा, हे नुसतं उडून फेकी तिकडे रस्त्याला, इकडे फेका ना, मला वाटतंय डस्क. हे बघा असे ट्रॅक्टर ते गवताचे ट्रॅक्टर आले. दुसरं वाजा सुतळी बॉम्ब ते तसला मोठा, ते कशाला ठेवलंय?
ते काय ते तुला वाजवायला ठेवलं,
आता बघा इथून आमच्या इथून असे ट्रॅक्टर जाते तर टायल्या घेऊन.
तुला वा- तुला वाजवायला ठेवलं तिथे पण.
हा मला वाजायला ठेवलं. यो मला लय भे वाटतंय बा फटाकड्याचा. आपण का वाजत नाही, नुसतं सुरसुऱ्या, बाकी काहीच नाही. सुरसुऱ्या आणि ते झाड. ह्यांना माझ्या पशीच येत, माझ्या डोळ्यापाशीच येत आणायला लागले तर. तिकडं वाजा ना. तर बघा गावात मोठ्या मोठ्या फटाकडे वाजतात. बाई माझ्यापाशी टाकला बाय. तर झालं का सगळ्यांची दिवाळी चांगली आनंदात जावा, आमची आनंदात झाली. तर बघा आम्ही बसलो बाहेर आता, झाले फटाकडे वाजून. लय मोठे आहेत पण आता कटाळा आलाय आता.
एक बाथरूम एक बाथरूम मधून बाहेर आलं.
ते तिकडं त्यांचं चालू आहे पबजी खेळायचं काम, त्यामुळे ते काय येत नाही व्हिडिओ मध्ये. आतमध्ये गा बसा ना. ते अयो ते बघा कुठे वालता म्हातारा असा पडला असता ना, डचकलं ना ते. मग जेवण झालं का तुमचं?
कोणाचं? तोच वाढलं मला विचार.
आता बरं का, पण मी बाहेर आलते वाढून. तुमचं जेवण झालं का म्हणते पोटभर?
हा, मग वाढून तू बाहेर आला ते मी बाहेर आलो म्हणलं जेवण जाऊ <laughs> करून
आता एक एक पोळी खाली का दोन खाली मला काय माहिती.
काही का होईना पण जेवण झालं तेव्हाच बाहेर आलो.
टॉप मला माहिती तुम्ही जेवले का नाही. तसंच पाहिजे हा, पोल चटका वाजला एवढं नाही करायला पाहिजे माणसाने. तर कशी वाटते मैत्रिणींना साडी नक्की कमेंट मध्ये सांगा.
सांची सांची मम्मी साडी कशी
कशी आहे सांची साडी?
जळली म्हणून जळली.
जळली का ना काही बी कसं म्हणतात. सांची सांची फटाकडा पुढं सांची पुढं पुढं, मग माग फटाकडा. सांची पळ. सांची पोरगी लय भीती आहे. त्यांना काही काम नाही, आमच्या दोघीच्याच मागं लागत नुसतं. सांची पोरगी नका. ये बघा ये बघा, त्यांनी माझ्या अंगावर माझ्या अंगावर फटाकडे टाकले. साडी बिडी जळली म्हणजे काय करायचं?
नाही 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 जळली अगरबत्ती.
पळते मी इकडून इकडून, जळली नाही. काय झालं पोरीने काय केलं मैत्रिणींनो, इथं अशी सुरसुरी लावली गबासा, सुरसुरी लावली आणि तिथं पेटून खाली ठेवली आणि <laughs> माझी थोडी साडी जळली त्याच्यात.
अरे हो.
तिच्या अंगावर फेकिता नाही, एखाद्या गाडीवर फेकिता. हे इथं उलशी पदराला तळलंय. इकडे नका ना फेकू, यांना काही काम नाही.
बस झालं हो. मला वैताग आला आता हे संपणार का काय.
संपाना तुम्ही आणलंच तेवढं संपाला रात्रभर अ, उडीलं तरी उडायचं नाही इतकं आणलंय हा. आणि पोरगी तर बघितली एकच, म्हणजे दोनात पण छोटी ना बारकी, हिला काय ती अ, सुरसुऱ्या सुद्धा घ्याय नाही.
सांचे सुरसुर पेटव ना बाई. ऐ
सुरसुरी पेटव ना. हे बघा आता अ, ब- बसले झोपले, काय झालं हसाला तुम्हाला? बघा बसले आणि केलं बाय मी आता. छान वाटतंय का?
हम्म वाटतंय वाटतंय का?
हा वाटतंय का?
ए माझा ए तिकडे
बरं तुमचा नाही माग येते तर काय नाही बघा आता.
ते झाड ते संपन्न, ते अजून एक पाकिट राहिलं.
हे बघा चार झाडाचे पाकिट आणलेत मोठा मोठाले, अं, दो चार हे आणले तर त्याला काय म्हणते
सुरसुऱ्या पाच आहेत.
सुरसुऱ्याचे पाच पॉकेट आणि भुईचक्राचे चारच, आणि तिथे लसूण नसतात का लसूण, अं, त्याचे आठच इतके आणले. तर काय करायचे बरं इतक्याचं?
सांचे
एका पोरीला किती वाजणार तिला महिनाभर वाजले. अरे साची वाजलं का? हे बघा आता हे याला तर काही काम नाही बाय, मला लय भी वाटतंय बाई फटाकड्याचं पोळायचं. हे काय मग अशी म्या सांची लय पळत या. हा बघा सांची आमची लय पोहती. अं, इतकं इथं हे झालंय मला, म्हणले असं झाड धर, असं झाड धरलं, हे काय इथं खालचं कुळलं, हे बघा आणलं.
अरे ते वाकडं लागले.
आजच्या दिवशी एन्जॉय करायचा.
त्याला मोठाले दे म्हणलं, त्याने बारकाले दिली.
हा लय बारकाले आणले तर मोठाले पाहिजेत, मोठाले कवर कमी जळत येत, सुरसुऱ्या बी अर्धा अर्धा तास जळत येत. ते भुईचक्र संपलं होय?
हा
फोटो हे काढले. अया डोक्यावर पडलं ना माझ्या. तर काही नाही, या ना इकडं बास करा ना आता, कवर उद्या उडाव काही, पाच दिवस असती दिवाळी,
पाच दिवस तीन दिवस झाले ना मग.
मग अजून दोन दिवस राहिली ना. नुसतं झाडं लावा लागलीत, झाडं लागली. तर बरेच दिवस झाला ब्लॉग टाकला नाही, आता इथनं पुढं कंटिन्यू ब्लॉग येईन बघत राहा.
झालं.
ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या.
पप्पामुळे.
कशामुळे म्हणजे जसं इंस्टाग्रामला सपोर्ट केला तसं यूट्यूबला करा म्हणा आता. कशामुळं
कशा पाय?
कशा पाय म्हणजे माझं इंस्टाग्राम आहे, माझं यूट्यूब आहे, तुम्हाला काही तकलीफ आहे का?
मग त्याच्यामुळेच म्हणतो कशा.
तुम्हाला काय करायचंय? मी माझं काढते ना व्हिडिओ.
काय चाललं? <laughs> कोण आहे काय माहित.
कोण दिसलं काय चाललं? हा कोण आहे काय माहिती. उगाच कोणाला हात करू नका, बळची बळच. म्हातारा होता का म्हातारी होती काय माहिती. हा तर आज काही नाही, मला जेवायचं आहे अजून, मी जेवले नाही. हे जेवून बसले तर त्यांना काही काम नाही. मला माणूस इष्टी गेल्या इष्टीला हात करावा, बाय बाय थांबा थांबा म्हणायचे.
बाय बाय.
ते माणूस पुढं चाललं त्याला काय म्हणजे हिला वाटलं पाहिजे की पोरगी आहे. मी नाही तशी डाऊट खोर, कळलं का?
आज लक्ष्मीपूजनचं नको दुसऱ्या लक्ष्मीचं नाव घेऊ, नाही तर अवघड होईल.
हा हा दुसऱ्या लक्ष्मीचं नाव घ्यायला मला काय कळा ना काय. आज सणासुदीचं कसं काय नाव घेईन मी.
पेटव पेटव
हे बघा सांची <laughs> अजून पेटीला नाही तरी असाच करती.
फोन.
लय भीती वाटते तिला. तीन मी सारखीच आहे. संपले का फटाकडे?
अहो, ते काय तिथं पिशी भरली
पिशी अजून तरीच पडली, कुणीच घ्यायना त्या पिशीला. काय गाणं बा कसलं भारी लागलं तुमच्या आवडीचं.
दिलबरा.
दिलबरा आहे काय ती गवळण लागली म्हणा दिलबरा. आ, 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 आ. कसं आहे गाणं बा, यांच्या आवडीचं गाणं लागले. बघितलं? चला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू, बाय.